नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभेपूर्वी भाजपला सर्वात मोठा धक्का, महायुतीतून पक्ष बाहेर, राजकारण तापलं. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातलं वातावरण तापलेलं असताना आता 288 जागेच्या वादावरून भाजपा शिंदे गटाचे राष्ट्रवादीत वाद सुरू असताना शिंदे गट हा 90 ते 100, भाजपा 120 ते 130 आणि उरलेल्या 50-55 जागा अजित पवार लढणार अशी माहिती मिळत असताना भाजपचा सर्वात जुना पक्ष, NDAमधला सगळ्यात जुना आणि अनुभव असा पक्ष हा भाजपला सोडून गेल्याने आता देशात एकच चर्चेचं वातावरण बनलेलं आहे. भाजपा हा युती करून त्याच पक्षाला फोडतो अशी भाजपची इमेज बनत असताना आता ओरिसाचे मुख्यमंत्री आणि बीजू जनता पक्षाचे श्री नवीन पटनायक मुख्यमंत्री यांनी आता भाजपची साथ सोडली आहे आणि त्यांनी इंडिया आघाडीला आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे भाजपला आता लोकसभा निवडणुकीच्या अपयशानंतर हा सुद्धा सर्वात मोठा धक्का मानला जातो. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या टेकूवर सरकार आधारित असताना आता हा सुद्धा एक मोठा धक्का मानला जातो. त्यामुळे भविष्यात भाजपला असे अनेक मित्रपक्ष सोडून जातील अशी चर्चा सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपमुळे त्यांचे पक्ष दुरावत आहेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.